गेल्या आठ वर्षापासून होत असलेल्या वसईकरांसाठी मोतमाऊली दर्शन सोहळा ह्या वर्षी देखील मोठ्या आनंदात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. जनसेवा चॅरिटेबल ट्रस्ट, बहुजन विकास आघाडी यांच्या माध्यमातून मोतमाऊली दर्शनाचा उपक्रम माजी नगरसेवक श्री मार्शल लोपिस ह्यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. जवळजवळ सातशे भाविकांना मोतमाऊलीच्या दर्शनाचा लाभ घेता आला. त्यात उत्तर वसईतील सर्व धर्मग्रामातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व धर्मग्रामातील भक्तांची व्यवस्थित सोय व्हावी म्हणून बसची व्यवस्था करण्यात आली होती. एकूण चौदा बसची व्यवस्था केली होती. त्यामध्ये एक बस ही वसईतील अपंग भाविकांसाठी होती. मोतमाऊलीच्या दर्शनानंतर भाविकांनी सोहम निर्मित हिंदी, मराठी आणि वसईकर कुपारी गाण्यांचा आनंद लुटला. त्यानंतर सर्व भाविकांनी व्यवस्थितरित्या माऊलीचे दर्शन झाल्याबद्दल आणि व्यवस्थित नियोजनाकरिता ट्रस्टचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक श्री मार्शल लोपिस ह्यांच्या संकल्पनेतून मोतमाऊली दर्शन नियोजनाबाबत आभार मानले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून स्थानिक आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर, श्री उत्तुंग ठाकूर, माजी महापौर रुपेश जाधव, माजी उपमहापौर उमेश नाईक, श्री फ्रान्सिस सोज, माजी सभापती किशोर पाटील, माजी सरपंच अंतोन डिसिल्वा, माजी सरपंच सायमन, श्री अफजलभाई, श्री नरेश जाधव असे मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर काय बोलले ते आता आपण ऐकूया.
तुझं आणि तुझ्या टीमचं, कुठे गेला मार्शल? हां, तुझं आणि तुझ्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो का दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील तू सगळ्यांना चांगलं दर्शन घडवून आणलं. हीच परंपरा कायम ठेवू आणि चांगल्या प्रकारे कार्य कर, ही तुला शुभेच्छा. सगळ्यांना परत पुन्हा एकदा नमस्कार करतो. आपल्या तालुक्याकरता तुम्ही पण प्रार्थना करा. धन्यवाद.
हा संपूर्ण उपक्रम यशस्वी करण्यासाठी बसीन कॅथलिक कोऑपरेटिव्ह बँक, जीवन विकास सहकारी पतपेढी आणि बहुजन विकास आघाडी पक्ष संघटक तसेच माजी सभापती श्री आजीव पाटील, माजी नगरसेवक श्री मार्शल लोपिस तसेच सर्व युवा आणि ज्येष्ठ कार्यकर्ते यांचे विशेष आभार मानण्यात आले.